एमआयडीसीतील प्रदूषणामुळे जालना जिल्ह्यामध्ये कॅन्सरच्या रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे टाटा सारख्या हॉस्पिटलने जालन्यामध्ये कॅन्सर रिसर्च सेंटर सुरू केले आहे. येथील उद्योजकांनी प्रदूषण कसं कमी होईल याकडे लक्ष द्यावं असे म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज जालन्यातील उद्योजकांचे चांगलेच कान टोचलेत. सध्या जालना जिल्ह्यामध्ये कॅन्सरच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने टाटा कॅन्सर हॉस्पिटलने जालन्यामध्ये कॅन्सर रिसर्च सेंटर सुरू केले आहे. मात्र जालन्यामध्ये एमआयडीसीतील कारखान्यांमधून होणाऱ्या हवा प्रदूषणामुळे कॅन्सरच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे येथील उद्योजकांनी काळजी घेतली पाहिजे असे म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज जालन्यातील उद्योजकांचे चांगलेच कान टोचलेत. तर दुबई येथून लोखंड आणण्यासाठी ड्राय पोर्टचा वापर केल्यास प्रत्येक क्विंटल मागे सहाशे ते सातशे रुपयांची बचत होईल असं म्हणत त्यांनी लॉजिस्टिक व्यवसायाचा उद्योजकांना होणारा फायदा देखील सांगितला. जालन्यातील ड्रायपोर्ट येथील उद्घाटन कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी मंचावर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
इम्पोर्ट करतो वेगवेगळ्या क्वालिटी आणि जालन्यामध्ये भरपूर रोलिंग मिल आहे आणि त्यांचा पर टन माझ्या हिशोबाने सहाशे ते सातशे रुपये टन फायदा होणार आहे. कारण हे जे दुबईवरून जे सगळं भंगार येईल ते जर ट्रकनी जालन्यात आणलं तर त्याची कॉस्ट खूप जास्त आहे कंटेनरची. रेल्वेने एका वेळी चाळीस कंटेनर आले तर कॉस्ट कमी आहे आणि आता बाजूलाच इकडे सगळ्या फॅक्टरीज आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉस्ट, लॉजिस्टिक कॉस्ट एकदम कमी होईल आणि त्यामुळे आज जशी इथली स्टील इंडस्ट्री आहे ही आहे त्यापेक्षा दुपटीने मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथल्या उद्योग व्यापाराला फायदा होईल. पण एक माझी विनंती आहे त्यांना, मागे मी ऐकलं की टाटानी कॅन्सर हॉस्पिटल जालन्यात उघडलं, तर का उघडलं म्हणून चौकशी केल्यावर लक्षात आलं की इथे कॅन्सर जास्त आहे, कारण एअर पोल्युशनचाही प्रॉब्लेम आहे आणि ते जे पार्टिकल आहेत ते शरीराला, स्वास्थ्याला चांगले नाही. तेव्हा पोल्युशनच्या दृष्टीने पण या मिलने काळजी घ्यावी. आणि आता माझ्याकडे एक नवीन प्लांट तयार झाला, जगातला पहिला. तो प्लांट असा आहे की कार्बन डायऑक्साईडपासून इथेनॉल तयार केलेला आहे. म्हणजे आता कार्बन डायऑक्साईड जगा हवेत सोडायची गरज नाही आणि त्याचं इथेनॉल आता बारा टन, पंधरा टन पर डे आणि बारा हजार लिटर इथेनॉलचा प्लांट सुरू झाला आहे प्रायोगिक तत्वावर. एक चेन्नईचे सायंटिस्ट आहेत, त्यांनी शोधलेला आहे. त्यामुळे आता कार्बन डायऑक्साईडपासून जर इथेनॉल तयार झालं तर आपल्या ट्रक, बसेस त्याच्यावर चालतील. विशेषतः आता इलेक्ट्रिकच्या ट्रक, फ्लेक्स इंजिनच्या ट्रक, मी स्वतः चाकणमध्ये ब्ल्यू एनर्जीच्या एल एन जी आणि सी एन जीवरच्या ट्रक लॉन्च केल्या.